या विजय सभेसाठी उपस्थित सन्माननीय दीपक आबा, सन्माननीय खंडोबा सातपुते, मंचावरील आणि समोर बसलेले या तालुक्यातील सर्व सन्माननीय व्यक्तिमत्व, सर्व सहकारी संस्थेचे पदाधिकारी, सर्व तालुक्यातल्या गावाचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, विविध विकास सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, ग्रामपंचायतीचे सदस्य, तंटामुक्तीचे आजी माजी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व नेते मंडळी, सांगोला तालुका विकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि सर्व विजयी उमेदवार, सर्वांना माझा नमस्कार. स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्यामध्ये राजकारण आणि समाजकारण करत असताना निवडणुका झाल्या, निकाल लागल्यानंतर एक आपल्याला महामंत्र दिला होता की विजयाने कधी हुरळून जायचं नाही आणि पराभवाने कधी खचून जायचं नाही. आज निकाल नऊ तारखेला लागला, अनपेक्षित एक निकाल लागला, तो म्हणजे सन्माननीय यशदादांचं अल्पशा मताने त्यांचा पराभव झाला. ही विजय सभा घेत असताना आणि नऊ तारखेपासून आजपर्यंत आपल्याला माहित आहे की ज्यावेळेस.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडीसाठी सांगोला न्यूज टाईम्स या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व फॉलो करा.